कंगना राणावत नुकतीच भाजपामधून निवडून आलेली आहेत. ती लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्री आहे. ती म्हणजे कायम सतत चर्चेत असते, काही ना काही वक्तव्य करणं. तर तिच्या कानाखाली एका सुरक्षा रक्षकानं मारले, महिला सुरक्षा रक्षक आहेत विमानतळावर. तर ते आणि त्याच्या समर्थनार्थ मी सोशल मीडियावर पाहतोय सगळं, म्हणजे कशी काय मस्ती जिरवली वगैरे असं. आणि कारण कारण त्या कानाखाली मारण्यामागचं कारण आहे की शेतकरी आंदोलनात ती शेतकऱ्यांना खलिस खलिस्तानी म्हटली होती. तर हे कितपत योग्य आहे असं समर्थन वगैरे करणं?
पहिली गोष्ट अशी आहे गणेशजी याच्यामध्ये की घटनेचं रक्षण करायचं यासाठी इंडिया आघाडी लढली. साऱ्या जनतेने भारतीय राज्यघटना ही सर्वोपरी आहे हे मान्य करण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी त्याचे पायतळी तुडवत होती त्यांना धडा शिकवण्यासाठी निवडणूक झाली. अशा स्थितीमध्ये एक सुरक्षा कर्मचारी, स्त्री असो की पुरुष, घटनेने दिलेलं कर्तव्य काय आहे तिला संरक्षण करणं, हल्ला करणं नाही. अशा स्थितीत तिने घटनेचा भंग केलेला आहे. त्यामुळे मी त्या महिलेचा निषेध करतो, नंबर वन. आणि ज्या कारणासाठी कंगना राणावतच्या तोंडात तिने मारली की खलिस्तानी म्हटली किंवा ते शंभर शंभर रुपयांना बायकांना इथं बसवलं, आता त्यासाठी कायदेशीर मार्ग आहेच ना, घटनात्मक मार्ग आहे. तुम्ही त्यांच्यावर समजा सरकार केस दाखल करून घेत नसेल तर प्रायव्हेट केस दाखल करा. प्रायव्हेट केस तर कोणी दाखल करू शकतो. आता राहुल गांधींच्या विरुद्ध प्रायव्हेट केसेसच आहेत ना, त्या कुठे सरकारी केसेस आहेत? किंवा सावरकरांची बदनामी केली असं कोणाला तरी वाटलं म्हणून त्याने कोर्टात केस दाखल केली. राहुल गांधींना कोर्टात जावं लागतं की नाही?
हो,
लागतंय. याचा अर्थ की तुम्ही कायदेशीर मार्ग वापरायचा की कानाखाली वाजवण्यासारखा क्रूर घटनात्मक मार्ग वापरायचा. भारतामध्ये याचा अर्थ काय होतो माहितीये का, की जर तुम्हाला घटनाच मान्य नाहीये तुम्हाला घटनेसाठी लढणार कशाला? नव्हतं लढायचं, जाऊ द्या घटना पायतरी तुडवा, तुझा काय धिंदवडे काढायचे ते धिंदवडे काढा.
सतत अशा घटना होत असतात आणि त्याला समर्थनार्थ एक गट असतो, विशिष्ट गट असतो. शरद पवारांच्या बद्दल पण असं झालं होतं तेव्हा उजव्या उजव्या विचारसरणीच्या लोक त्यांना आनंद होत होता. आता
अहो अण्णा हजारे अण्णा हजारे काय म्हटलं होता त्यावेळेस? खरं म्हणजे भारताचं राजकारणाचं वाटोळ करणारा माणूस म्हणजे अण्णा हजारे. काय म्हटलं होता, एकी मारा. अरे तू गांधीवादी म्हणतो स्वतःला, शरम वाटली पाहिजे.
तुम्ही मारामारी हाणामारी तुम्ही शब्दांनी बोला,
हम्म. कायदेशीर मार
आणि जर समजा एखादा शब्द असंवैधानिक असेल तर कायदेशीर कारवाई करा, पण तुम्ही मारामारीच्या गोष्टी कशा करता?
हम्म, हम्म.
आणि या महिलेने, या सुरक्षा दलाच्या जे केलं ते तर अत्यंत घटनात्मक आहे, ते अत्यंत चुकीचा संदेश देते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण bjp ने आणि संघाने नेहमीच घटनेच्या विरुद्ध वागलेले आहेत, उन्माद केलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता bjp च्या जागा कमी झाल्या म्हणून तुम्ही उलटा उन्माद करायला सुरुवात करायची, मग तुमच्यात आणि त्यांच्यात फरक काय राहिला?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. खरं.
फरक काय राहत नाही ना.
जसे ते तसे तुम्ही.
तुम्ही जर जर तुम्ही घटनेच्या रक्षणासाठी कटिबद्ध असाल तर तुम्ही कोणतंही अघटनात्मक कृत्य असेल कोणतंही,
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचा तुम्ही निषेधच केला पाहिजे. आणि मी त्या सुरक्षा कर्मचारी महिलेचा निषेध करतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कंगना राणावत तर अत्यंत उथळ उथळ स्त्री आहे.
हम्म. उथळ म्हणजे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री असताना ती अरेतुरे बोलत होती.
हा, ती अत्यंत उथळ आहे, परंतु परंतु लक्षात घे, आज ती खासदार आहे, तिला लोकांनी निवडून दिलेलं आहे,
हम्म, हम्म. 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 खरं.
ती lokshahi मार्गाने खासदार झालेली आहे.
हम्म, हम्म.
आता ती उथळ आहे, तिने काही चुकीची वक्तव्य केलेली आहेत, घातक वक्तव्य केलेली आहेत, घटना विरोधी वक्तव्य केलेली आहेत, तिच्यावर आपण प्रायव्हेट खटले भरू शकतो ना,
हम्म. हम्म, हम्म. खरंय, खरंय, खरंय.
ते भरायचे नाही आणि कायदा हातात घेऊन मारायचं, आणि ते एका सुरक्षा कर्मचारी, सरकारी सुरक्षा कर्मचाऱ्याने, हे घातक आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
उद्या हा जर ट्रेन पडला तर प्रत्येक जण प्रत्येकाला मारायला लागेल, सांगेल की काय याने माझं हे नुकसान केलं, हा मला उलट पालट काहीतरी बोलला, मी मारलं त्याला.
हम्म. हम्म.
अरे म्हणजे जंगल राज येईल.
हम्म. हम्म.
आणि घटना कशासाठी आली भारतात? जी भारतीय राज्यघटना आली ती देशामध्ये जंगल राज्य असू नये, नागरिकांना त्यांचे अधिकार असावेत, आणि पण अधिकारांबरोबर कर्तव्य आहेत ना.
हम्म. हम्म. खरंय सर.
तुम्ही सरकारी कर्मचारी होता म्हणजे तुम्हाला कर्तव्य आहे की तुमचं संरक्षण करणे काम आहे, हल्ला करणे तुमचं काम नाहीये.
हम्म.
हा नीचपणा आहे. जसा इंदिरा गांधींचा खून त्यांच्या सुरक्षा सेवकांनी केला,
हम्म. हम्म.
राजीव गांधींवरही असाच हल्ला श्रीलंकेमध्ये श्रीलंकेच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनीच केला होता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा जर पायंडा पडला
हम्म.
तर घटना तर संपेलच संपेल, हे राष्ट्रही संपेल.
हम्म. हम्म, खरं आहे सर.
त्यामुळे लोकांना मला इशारा द्यायचा आहे की उन्माद करू नका.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
bjp ने उन्माद केला, मोदींनी उन्माद केला म्हणून उन्माद करायला तुम्हाला अधिकार नाहीये.
हम्म.
तुम्ही उलट विवेकाने वागलं पाहिजे,
हम्म, हम्म, हम्म.
विवेकी व्हायला पाहिजे.
हम्म. द्वेषानं द्वेष वाढतच राहतो.
ते तर काय आपलं हा ती प्राचीन म्हण आहे बरं का, परंतु लोकांना अजूनही अक्कल येत नाही एकविसाव्या शतकात येऊनही, याचं मला दुःख वाटतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. खरं आहे, कायदेशीर मार्ग आहेत, त्या मार्गानेच गेलं पाहिजे. ऍक्च्युली उठाव त्यासाठीच केला होता की संविधान वाचावं, कायदे वाचावेत आणि त्याच्या जर उलट आपण क्रिया करत असो, त्याच्या त्याच्या उलट जर आपण वागत असो तर आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक झाला राहिला हे जरा विचार करायला पाहिजे.
अगदी
ठीक आहे सर, असंच काही चर्चेसाठी असेल तर आपण नक्कीच चर्चा करत राहू.
अगदी.